अहो, झाली का तयारी?
झाली तयारी. तुमची तयारी झाली का?
कालपासून.
तुमच्या आळीतल्या मुली आल्या का?
आल्या.
माझ्या सुद्धा आल्या.
बर.
मग ती खालच्या आळीची ठकोबाशी नाही का, तिला बोलून घ्या.
हा. ए मुलींनो, अगं मावशीला आवाज द्या.
आले आले.
अगं हे बंद कर ना.
फटफटी बंद होत नाही.
का बंद होत नाही ग?
सायलेन्सर माग फाटला या.
हे येडपट.
काय झालं?
अगं पण तू इतका वेळ घरात काय करत होती?
अगं बया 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 बया, लयच पाखरं आलेत का?
आ?
माणसं आलेत का म्हणलं?
हा हा, झाली.
सगळ्याची तयारी झाली. राधा गोदा फसफसा.
फसफस काय ग?
अगं नर्मदा गे, नदीच्या नावा मुलींना आणि मुलीच्या नावा नदीला.
हा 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 हा, असं वय. हा, आल्या आल्या.
वरच्या पोरी, खालच्या आळीच्या आणि मधल्या बोळखंडातल्या.
मधल्या बळकाट्यात काय ग?
तू कुठं राहतीस?
वर खाली मधी.
राधा. मी कुठं राहते? तेच विचारलं मी आले का नाही.
हा हा हा, विचार.
सगळ्यांना पोरीला विचारते, बाजारला जाऊया. पोरीला चला, एक नंबर तयार झाली सगळ्यांची.
हे काय ग?
बाजारात जायचंय.
जायचं ना.
काय माल घेताय आज?
मावशी, मी आज माल घेते हलवा.
हा, तू घे हलवा.
हा.
5-50 जण टीजीओ बोलवा.
कशाला?
ह्या 2-4 लाईटी घालवा आणि रातभर होत्या कालवा.
का? नरडे, मी का कालवा होण्यासारखा हलवा नाही घेतला.
मग कसा घेतला ग?
एकदम प्युअर दुधापासून तयार झालेला हलवा.
मोठ्या लोकांचं खाल्लं.
सगळेच खातात.
आता सामान्य माणूस खाऊ शकत.
मग साडी नसते, मला घेऊन चला.
बरं नेसतं काय? कुठं उसात?
हे
तू म्हणे ना मला घेऊन चला,
नरडे, मला घेऊन चला. जुना पिक्चर आहे दादा कोंडकेचा, त्याप्रमाणे माझ्या साडीचं नाव आहे मला घेऊन चला.
मला घेऊन चला. दागिना हार घातला.
दागिना हार घातला, झाली माझी तयारी, निघाली बाजार.
चला क्रमांक 2 झाली तयारी, बाजारात जायचंय.
काय ग? हो मावशी, मी घेते चक्का.
काय माल घेते अक्का? आहे का पक्का?
ए पक्का माणसं घेतलाय चक्का.
नाही तर कोणी उठून मारीन धक्का.
तुला मारू दे ना.
अगं तुला मारते धक्का, पण माझा पचकेने घेतला ना मुक्का.
हा, घेऊ दे.
मुक्का माझ्या किलो किती नेसता काय?
नेसते ना.
काय अगं बाई, लय नवरा तुझा हौशी.
कुछ कुछ होत आहे. लव.
साडी घेतली कुचकुच होत आहे, पण तुझ्या नवऱ्यापेक्षा माझा नवरा लय हौशी.
का ग?
मला काल त्यांनी मुंबईहून साडी आणली.
कुठली?
साडीचं नाव हे कचकच होत आहे.
हा ए
माझ्या नवऱ्याचा प्रश्न आहे, नवरा माझा आहे का मी तुला विचारून केलाय का? दागिना.
नेकलेस घातला निघाल.
चला क्रमांक 3 तयार झाली, बाजार जायचं.
ए काय ग?
अय दमकाय ती बाजार जायचंय ना.
ना बाजाराला जायचंय.
काय माल घेताय?
माल घेते बघ ताक.
टाक
माझं मन लई पाक. ए मावशे, माल घेते ताक.
पहिल्यापासूनच आहे. हो टाक पक.
माझं मन लई पाक. तो आहे का नाही तो त्या समोरच्या दाढीवाल्यापाशी जाऊन वा.
हो हा, त्याच्या खाली वाक पुढे आहे का तो? या समोरचा दिसतोय तो काय?
हा.
त्याच्या जर खाली जर मी वाकले साधा सत्यानाश करीन का तो माझा.
ए कशाला म्हणती ग?
तू काय म्हणती का?
मी माल द्यायला म्हणती.
मालाचं नाव कधी मेल्यावर घ्यायची का? बरं नेसता काय?
मला घेऊन चला.
तो बी तेच घेतीस. मला टाइमच नाही कोणाला घेऊन जायला.
बर मी घेते बघ. कुछ कुछ होत आहे.
तुला ते पण तूच घेणार आहे का? मला दागिना.
बोर मला घातली निघाल.
चला क्रमांक 4.
ए काय झालं काय?
अगं शानी सुरती गवळण तू 4 दिवस झालं शिजून बसलीस की.
हा हा हा, शिजून का उकडून का?
अगं मला तर नट्टापट्टा करून बसली, काहीतरी माल घे,
हा हा, अगं मी घेते खाली शिरा वर वडा.
मध्ये दम कडून सगळे मारा.
कशाला मारा ग?
तू म्हणली ना मग हे खायचं कवा?
तसं नाही ग, एक गोड पदार्थ एक तिखट. पहिलं गोड खायचं आणि मागून तिखट लावायचं.
बर, माग आग नाही होणार का?
अगं तोंडी लावायला.
तोंडी लावायला नेसता काय?
हा, पत्रे धिंगाणा.
अगं ग ग ग ग ग ग काय तुमच्या साड्यांचं नाव?
का ग, काय झालं ग?
पत्रे धिंगाणा.
हा,
आमच्या पूर्वीच्या साड्या होत्या बाई, साडीचं नाव काय होतं?
कशा काय ग?
अगं बाया कपाशी धिंगाणा, उसा धिंगाणा, खोंगळी खोंगळी धिंगाणा, असे आमचे होते साड्या दागिना.
ए, हे कुठलं काढलं ग? हा हा, काय नाही, म्हणजे मंगळसूत्र घातलं ग.
सगळं झालं, सगळी सर्व मुली आल्यात, चला माझ्या माग.
झाली आल्या. काय चला ग? ए अगं सर्वांना विचारलं तू घेते काय निस काय डाकाय घालते ग?
आजच्या दिवस तुमच्या भागवलं असतं.
अगं तुझं तू वेगळं घे.
बरं माझं बाई कसं राहील माहिती का?
कसं आहे?
साधं भोळं राहणं आणि कुणा संग जाणं बाजारला.
हा, कशाला? हा हा
बरं एक काम करते, मी माल घेते, तुमच्या मनावर नको आता, पण पाठीभर शेंगा घेते, शेंगा.
हा, घे. शेंगा?
हो.
अगं आमचं दही दूध लोणी सोडून तुझ्या शेंगाला कोण खाणार ग?
अगं बाई माझ्या शेंगावल्या लोकांची उडी आहे बाई.
खरं?
बाई मुगाच्या शेंगा पाठीभर घेतल्या उपासाच झपाट्या लंगा.
हा, आणि निसती काय ग? लंगा. अगं तुझं फिरलंय डोकं.
आता काय झालं?
अगं आपण बाजारला जाताना नदीच्या पलीकडे जायचं, मग त्यावेळेस तुझ्या लंग्याची अवस्था कशी होणार ग?
बरोबर आहे, लय मोठे सोप्पा उपाय.
कसा ग?
घोटे इतकं पाणी लागलं जरा वर करायचं ग,
पाणी लागलं आणि समज पिंढरीत का पाणी लागलं आणि गुडघ्या इतकं पाणी लागलं आणि मांडीत का पाणी लागलं, कवर वर करायचा.
अजून वर करायचं, अजून वर करायचं, अजून वर करायचा. जवळ चिमणी पाणी पेत नाही, मी बाहेर निघत नाही. आगाटी जाईले साडी चिमणीची गे.
हे कवा बोंबलायचं का?
बर अजून काय म्हणताय?
गळ्यात काय घातलं का?
म्हशीचं लोड न घातलं या लय अवका चालली. माझा नवरा म्हणतो लय उड्या मारायला लागली, पण जायचं कसं ग?
हा हा, कस?
तो कृष्ण येतो आडतो नडतो, आपली वाट रोखतो, त्याची वाट चुकून जायचं.
हो, चल.
पोरींनो पोरींनो, सगळे तयारी झाली, चला मुताईला
ए अगं मथुरीच्या बाजारला.
जायचंय ना, चला.
हा चला.
16 सहस्र गवळणीचा मथुरेच्या बाजारला चालला आहे, रस्ता अडवतो आणि त्यांची थोडीशी चेष्टा करतो. ए पोरीनो, अगं थांबा. ए चक्क्यावाले, ए दह्यावाले,
घ्या दही.
ए वडापाव भाजीपाव
ए वडापाव भजी, ए मुलींनो, अरे थांबा,
घ्या दही. ए रे बाबा,
अरे थांबा म्हणतो केव्हाच्या होऊन.
अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे.
लय लांब जावं लागत हागायला. काय आले, काय झालं, काय आलंय?
ये अगं बघ, मिळाला मुर्दा कुठला कोण कुठून आला, गपकीन हात धरला.
अगं बाया कोण आहे? अगं आयो, ह्यो कोण गौपट स्वामी? तुझी काय ओळख पळख आहे काय?
अजिबात नाही, घेणं देणं सुद्धा नाही, उठणं बसणं सुद्धा नाही.
घेणं देणं, उठणं बसणं, मग ये ना ये चहा पाणी.
ए माशी कधी बॉम्बला मी वर गेलो, लय आलाय.
मग तुला राग आलाय का नाही? त्याला शिव्या दे, शिव्या.
कसे द्यायचं का नाही ना.
तुला शिव्या देत नाही का? मी देते. मला हे नालायक, हे आशर्म्या बे
ए नाले का उलट झालं.
बेशर्म्या, लाच कुठे ठेवलीस?
ए बेसरण्या, लाज कुठे ठेवलीस?
गडेवाली गडी, पाण्यावाली मुत्त.
गाड्यावानी गाडी तू शेवट एवढा मग का
अगं आयो, माईकने मारतो ग.
मारती ना हात सोडा, सांग विनंती कर.
त्याची विनवणी करू काय? हे बाबा, त्या पाया पडते पोरी, हात सोड,
नाही सोडणार,
हात जोडते,
मग तर मुळीच सोडणार नाही.
पदर पसरते,
अगं खरोखर सोडणार नाही.
मग माग सर मी पसरते.
ए तुला सांगितलं ना एकदा सोडणार नाही म्हणून.
अरे नका हे नाही ते ना, मग सोडणार का बाई?
अगं चांगले चांगले बारीक बारीक तुकडं
अगं नको रडो, नको रडो बाळा, पहिल्यांदा असंच होतंय, नंतर मग गार लागत भांडण करायला.
कशाला हात सोडायचा.
ए बाबा, तू धरून धराय पण धरायची जागा चुकलाय बाबा.
काय म्हणालीस?
हो बरोबर,
मी धरण्याची जागा चुकलोस? म्हातारे, या मेळ्यामध्ये तू अतिशय हुशार आणि अनुभवी दिसतीस.
पहिल्यापासून
मग मला तूच सांग बरं कुठं धरायचं म्हणून.
ते सोडावं हे धरावं.
सोडला काय धरायला होती काय थिरडे?
काय फाशी भरले की धरायला पाहिजे?
अगं मग पदराचं नाव कधी घेणार?
ए काय ग, ह्याची तुझी काय ओळख आहे का?
अजिबात नाही.
मग रस्त्यामध्ये कशी काय बोलत उभी राहिली?
अगं ते विचार करायला लागले याच्याला घेणं देणं उठणं बसणं. काय तू माझा धीर आहे, भाय आहे का धीर आहे का बननावर आहे का माझा? नक्की तू तुलाच भाव आहे, नक्की आहे तरी कोण?
म्हणजे तुम्ही मला ओळखलं नाही?
तुला ओळखलं मी 5-6 महिने ठुलता
ए
ए कशाला ग असं म्हणणं?
चहा पाणी करायला. कोण आहेस?
खरोखर ओळखलं नाही? अगं म्हातारे, तुम्हा सर्वांना ज्याने केलं ना तोच मी.
सगळ्यांना
हो,
काय ग,
तो म्हणतो सगळ्यांना केले.
सगळ्याला केले?
बरंच टाइम नाही याचा.
हा
सगळ्यांना केलं,
तुम्हा सर्वांना केलं,
तुला केलं का ग?
अगं काय सांगू मावशी, अगं ह्याने पहाट पहाट एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा मला केलंय.
हा, मन लावून केलं.
मन लावून.
हा, सगळ्यांना केलं.
काय ग?
सर्वांना केलं.
बघा पोरींनो, ह्या बाबाने तुम्हाला सगळ्यांना केलं, फक्त मला नाही केलं बाया.
तुला तर सर्वांच्या अगोदर केलं ग. अगदी मन लावून पहाटे 5 वाजताच केलं.
5 वाजता केलं, याने मला केलं असेल ग, तो मी झोपेत असेल.
हा
काय केलं काय?
अगं केलं म्हणजे तुम्हा सर्वांना निर्माण केलं.
हा आता कळलं. ह्यो म्हणला आपल्या सगळ्याला त्यांनी निर्मेच केलं.
काय
अगं निर्माण केलं. या सृष्टीवर जन्मलेल्या प्रत्येक प्राणी, मानव, दानव सर्वांना मी निर्माण केलं.
कर बाबा कुणा तरी कर, पण तुला आहे तरी कोण नाही.
तरी सुद्धा ओळखलं नाही. बरं मला एक सांग, तुम्ही आलात कुठून,
असं पहिलंच बोलतो, मारामारी कशाला करतो बाबा? मागच्या गावून आलो, मोरच्या गावाला.
चाललात कुठं? अगं मग त्या गावाला काहीतरी नाव असेल का नाही?
नावाशिवाय गाव नाही, गावाशिवाय नाव नाही.
अगदी बरोबर.
आमच्या गावाचं नाव आहे ना गाव.
काय काय म्हातारी आहे, परत एकदा विचारतो, मला एक सांग, तुम्ही आलात कुठून, चाललात कुठं?
मागच्या गावून मोरच्या गावाला आहे ना गाव.
अगं मग त्या गावाला काहीतरी नाव असेल का नाही? सांग बरं. काय थिरडी आहे,
काय ग?
काय काय?
अगं असं सांग ना त्याला, आलो आहे गोकुळावरून चाललो आहे मथुरच्या बाजारला.
हा आले गोखडतून चालले मुताईला.
थोडं कशाला तर पडायले
सारखेच गो खडीत मोतावर लक्षीच.
अरे तुम्ही दोन्ही कोण नका दणका हाणू काय, लय बरं उठाल.
तर बोलतेच तशी.
अरे आले गोखडतून चालले मथुरच्या बाजारला.
मथुरेच्या बाजारला कोणाच्या उपमावरून?
हो आता कोणाच्याही बोलायला लागलाय.
का बरं आहे का?
अरे आम्हाला नवरे नाही नाही, सगळ्याची एक खटी धरली.
नवरे.
प्रत्येकीला एक एक नवरा आहे.
अरे दम लागत रे, सगळ्यांची एक खटी धरली आणि नवऱ्याचा हुकूम घेतला आणि बाजारात निघाले.
हा मग असं सांग,
म्हणजे तुमच्या नवऱ्याच्या उपमाने तुम्ही मथुरेच्या बाजारात चालला.
हो
म्हातारे, तुमच्या नवऱ्याचा नवरा या ठिकाणी उभा असताना म्हणते आमच्या नवऱ्याच्या उपमाने मथुरेच्या बाजारात चालला.
तुला एका तडाख्यात खाली पाडी आता.
काय झालं?
मगापासून काहीतरी चाठवणे बोलायला लागलाय, आता म्हणतो नवऱ्याचा नवरा.
काय झालं आता? अगो बाई, नवऱ्याचा नवरा, मावस डबल नवरा झाला ना ग.
हा ना, तरीच मी विचार केला मला पिकअप मध्ये डबल का बोजा लागला.
काही पण नालायकाने बडबड करते,
मला माहिती म्हणलं कोण आहेत बाबा?
तरी सुद्धा ओळखलं नाही. बरं असू दे, मला एक सांग, गोकुळात राज्य कोण करतं का?
देशी दारूवाला,
अजून
हातभट्टीवाला, ताडीवाला, अफू गांजा चरस.
अजून अजून
कोण आहे?
काही पण बडबड करते.
कोण आहे? कोण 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 करते?
गोकुळात राज्य कोण करत?
अगं नंद राजा
हा गोकुळ राजा राजा नंद.
बरोबर ना? मग त्यानंतर राजाला मुलं किती का?
नंद राजाला मुळ
मुला
दोन.
त्यांची नावे तर तुला माहीतच असेल.
आता लहानचे मोठे मे केल्यात, दिवस रात्र बोकंडी घेतल्यात,
ए कडेवरती कडेवरती
मोखंडी घेतले म्हणजे
कडे खांद्यावर घेतल्यात ना.
असं म्हण.
नंदराजाला मुलं दोन, दोन मुलांची नावं काय?
दोन. सांग बरं.
कादर भाई, बशीर भाई.
काय मूर्खावानी बोलायला लागले म्हातारडे.
कोण आहे मग?
अगं धाकटे श्रीकृष्ण थोरले बळीराम असं सांग.
हा हा तो धाकटा जे आहे ना तो बालकृष्ण भगवान, आणि थोरला जे आहे तो बलराम.
बरोबर ना?
हो
म्हणजे तुमच्या सर्वांचा आवडता देव बाल श्रीकृष्ण.
हो
ज्या श्रीकृष्णाची तुम्ही आतुरतेने वाट बघत आहात ना, तोच तुमच्या समोर उभा आहे.
हा.
दर्शन घ्या.
अगाय कृष्ण
काय ग?
अगदी बरोबर, बरोबर, हो हो, बरोबर.
नंदाचा कान्हा, यशोदेचा कन्हैया, मुरलीवाला, तू कृष्ण आहे. मग तू मला नाही ओळखलं?
नाही ना ग, खरोखर नाही ओळखलं.
नाही ओळखलं? अरे मी तुझी मम्मी देव केला.
माझी मम्मी व्हायला चालले गे थिरडी.
अरे स्वतःला कृष्ण म्हणतो, दोन चार घोट पिऊन तरी बघ.
हे
अरे मग स्वतःला कृष्ण काहीतरी ओळख सांगा.
बरोबर आहे, तुमची काही चुकी नाही. जोपर्यंत मी माझी ओळख तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत तुम्हाला सुद्धा समजणार नाही मी कोण आहे म्हणून.
हो बरोबर आहे, बरोबर.
हे बघ म्हातारे, माझी ओळख सांगण्यापूर्वी सर्वप्रथम तुझ्या मुलींना हात जोडायला सांग.
हो पोरींना चला हातात जोडा घ्या.
कशाला?
हात जोडायला सांग.
हात जोडून म्हणलं हात जोडा ग.
हा जोड.
दोन्ही डोळे झाकायला सांग.
पोरींनो आप आपले झाका डोळे ग.
काय ग? काय? हा झाकले.
म्हातारे मी काय सांगतो ते ऐक.
हो
आता तिसरा डोळा उघडा ठेवायला सांग.
लय हलकट राव तू, मगापासून लय तू लय लालाच्यासारखं काहीतरी बोलायला लागले.
काय ग?
काय झालं?
आता सगळ्यांना दोन दोन डोळे, तू तिचा डोळा कुठून काढलाय बाबा?
तिसरा डोळा आहे.
नाही
अगं प्रत्येकीला आहे, तू विचारून बघ.
पोरींनो तुम्हाला तीन डोळे आहे का ग? माझा हरवला का काही?
तुला सुद्धा आहे. शोधा म्हणजे सापडे.
शोधा म्हणजे सापडे.
बघ बघ असा कुठेतरी बघ.
कसं आहे ह्या वयात होत आता म्हातारे झाले ना गावला.
सापडला?
येस, 4 दिवस झाले पाणी गावते पट्टी मारली या.
काय करतो ग मूर्ख नालायक खेरडे तू.
मला काय माहिती बा कुठला
कुठला तिसरा डोळा? अगं तिसरा डोळा म्हणजे ज्ञान बुद्धी चक्षु
आपल्याला नाही येत.
आहे.
नाहीये नाहीये नाही नाही नाहीये नाही आपल्याला नाही.
तुला आहे नाही आहे? बरं ठीक आहे, नसू दे. अगं या सृष्टीवर जन्मलेल्या सर्व कोणी लहान असू मोठं असू सर्वांना परमेश्वराने तिसरा डोळा म्हणजे कसला? ज्ञान बुद्धी. प्रत्येकाला ज्ञान बुद्धी दिली का नाही? तो तिसरा डोळा ग
हा हा
मला नाहीये
नाहीये.
नाहीये.
कशावर नाही?
मला आहे पण मी तुला दाखवणार नाहीये. कायला सांगतो.
बरं नको दाखव, असू दे. बरं ऐकती माझी ओळख?
हो
हा.
ऐक माझी ओळख.
काय घेऊ?
वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम्.
बरं रे दादा बरं. सात सात सात.
काय करणार तू? साथ करूच नको, तू फक्त शांत उभं राह, मी काय सांगतो ते ऐक. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनम् देवकी परमानंदनम् कृष्णं वंदे जगद्गुरु गौळणी.
ज्ञानेश्वर महाराज की जय, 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 विठाई की जय.
मला का बाई जाग आली,
मला बाई जाग आली,
कोंबड्याला बाग दिली.
कोंबड्यानं बाग दिली.
मला का बाई जाग आली,
मला बाई जाग आली,
कोंबड्याला बाग दिली.
कोंबड्यानं बाग दिली.
बाई उसात भोंगळी झोपते, बाई उसात भोंगळी झोपते, बाई उसात भोंगळी झोपते, बाई उसात भोंगळी झोपते.
अगं चिरडी, मी माझी ओळख तुला सांगतो आणि तू काय म्हणते उसात भोगळी झोपते.
कोण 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 बोललं?
तू
कोण बोललं? कोण बोललं?
काय का?
काय कसं आहे?
अगं असं नाही का मावशी, अगं सुपात जोंधळ घोळी ती.
मी मगापासून म्हणते ऊसात भोंगळी झोप होती, तरीच मी विचार केला माग रगात कसं काय लागले काय
हा. काय?
नालायकपणा करते सारखी नालायकपणा.
बाबा, आम्हाला कळलं काहीतरी सांग बाबा तुझी ओळख.
म्हणजे संस्कृत मध्ये मी माझी माहिती तुम्हाला सांगितली ती कळाली नाही.
हा ना,
सोप्या सुटसुटीत आणि साध्या भाषेत तुम्हाला सांगायला लागेल.
सांगा सांग.
ऐक माझी ओळख.
सांगा.
थांब ग गवळणी, जाऊ नका बाजारी. थांब ग गवळणी, जाऊ नका बाजारी.
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी,
हक माझा मालावरती, हक माझा मालावरती, म्हणून वाट रोखली, म्हणून वाट रोखली. थांब ग गवळणी, जाऊ नका बाजारी. थांब ग गवळणी, जाऊ नका बाजारी.
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
म्हणून संगडी लागतील माझे तुमच्या पाठीशी. म्हणून संगडी लागतील माझे तुमच्या पाठीशी.
थांबा गवळणी जाऊ नका बाजारी, थांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
मालवरती हक्क माझा मालवरती, म्हणून वाट रोखली, म्हणून वाट रोखली. तांबा गवळणी जाऊ नका बाजारी, तांबा गवळणी जाऊ नका बाजारी.
देवा, तुझी ओळख पेटली.
भेटली का जळाली?
नाही नाही, पटली पटली. तू कृष्ण आहे खात्री झाली.
पटली ना?
ही माझी पोर शरण आली देवा.
शरण आलीस?
हो,
कशाप्रमाणे शरण आलीस?
हरणीप्रमाणे.
हल्लीप्रमाणे शरण आलीस, बरोबर.
लीनता आहे लीनता, उंच उडी मारायची सवय तिला.
काय बोलती?
ही धरून मला चार पोरी देवा.
चार पोरी तुला.
हो, हे बघा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, ह्या तीन माझ्या मुली. ह्या तीन मुलीचे नावं सुंदर आहे देवा.
काय नाव आहे?
ऐकाय तुम्हाला, 1 नंबरची पोरगी आहे ना, तिचं नाव आहे स्वरांजली.
हो, स्वरांजली,
2 नंबर पोर आहे ना, तिचं नाव आहे गीतांजली.
गीतांजली,
हिचं नाव आहे ना अंजली.
अंजली.
हो, आणि माझं नाव, हो, मला स्वनाव आहे.
तुला सुद्धा नाव आहे? काय नाव आहे तुझं?
माझं नाव रामदेव बाबाची पतंजली.
हा हा,
पहिले इस्तेमाल करे फिर विश्वास करे.
काही पण बडबड करते. हे बघ, मनोभावी सेवा.
हिचं नाव नको का?
हा, तिचं नाव सांग बरं.
हिचं नाव सांगू का नको सांगू? हा, ह्या पोरी माझ्या एकतर विलय शिवानी. या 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 या. ही माझी पोर, ही माझी पोर अंधारात झाली.
अंधारात म्हणजे?
हिच्या टायमाला लाईट नव्हती.
हा बर.
हा, हिचं नाव सत्य बोलणारी, सत्य चालणारी ही ती सत्यभामा.
काय? सत्यभामा.
हिच्या नवऱ्याचं नाव कादर मामा कुलकर्णी.
काय ग? कादर मामा आणि आडनाव ग? काही पण बडबड करायला लागली.
मग ते ऐकायची का?
हे बघ, मनोभावी माझी थोडीशी सेवा करा आणि लवकरात लवकर तुमचा मार्ग मोकळा करून
हो
अगं मावशी,
घ्या.
हो
मी भक्ती करते, पण त्यांना सांग ना मी शरण आले तुम्हाला.
हो, लगेच लगेच ही सोय शरण आली देवा.
हा
ती सुद्धा शरण आलीस?
हो, इथं सुद्धा नाव आहे.
हा, सांग सांग
काय बर?
हीच ती नावाची चंद्रावळ.
चंद्रवळ,
1 नंबर पोर होती बरं का, गवळण, ती जुनी गवळण. हीच ना, सुंदर नाव आहे.
मावशी, चांगलं सांग
मी आहे ना, काळजी कशाला करते.
सांग सांग.
हीच ती नावाची चंद्रावळ.
चंद्रवळ.
गावी गावी नुसती लावी ती कळ.
काय का तुझ्या घरी काय कळ लावली होती का?
नाही ग, ती म्हण आहे.
हा.
कळ लावली ही स्वतः शरण आली. लिहिलं तर बघा किती कशी आली शरण.
गाईप्रमाणे.
गाईप्रमाणे शरण आलीस ना?
हा हा,
आणि दुसरं एक माझं नाव आहे. तुम्हाला दुसरं नाव सांगू का?
सांग सांग.
सांग बरं.
हा, वाढवायचं नाव सांगते.
हा हा,
माझं नाव, जुनं नाव, जुनं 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 नाव.
जुनं नाव काय नाव बरं?
माझं नाव चिंगी.
आता हे कसलं नाव ग?
जुन्या बायांचं चिंगीबाई नाव होतं.
जुनं बरोबर चिंगी.
माझं नाव चिंगी.
नवऱ्याचं नाव ग?
भंगी.
आणि आड नाव ग?
उलटी टांगी.
नाही वन वडवण लावली.
देवाची भक्ती करून मारायला लागले आता नाही.
बरोबर आहे का?
हा.